पैठण तालुक्यातील नवगाव येथे गोदावरी तीरावर असलेल्या त्रि श्री त्रिपुरारीश्वर महादेव मंदिर हेमाडपंथी देवस्थान येथे महाशिवरात्री निमित्त पाच दिवसीय कीर्तन आयोजन करण्यात आलंय. हरिभक्त परायण शशिकांत महाराज चौधरी, हरिभक्त परायण रामदास महाराज बैरागी, शिवभक्त पारायण केशव महाराज इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे. महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण योगेश महाराज शिंदे, दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण नागेश महाराज कदम, दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी मनमोहन महाराज गिरी, दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी योगेश महाराज कानगावकर या आपली सेवा अर्पण करणार आहेत. दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हरिभक्त परायण रामदास महाराज बैरागी आपले काल्याचं कीर्तन करणार आहेत. महाशिवरात्रीनिमित्त बेल अर्चन सोहळा, तुलसी अर्चन सोहळा, शिवपुराण कथा अशा अनेक कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी श्री त्रिपुरारीश्वर महादेव मंदिर देवस्थान भक्त परिवारानं मागणी केली आहे. अत्यंत भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम पार पडणार असून गावातील सर्व धर्मीय या कार्यक्रमासाठी आपले योगदान देत आहेत. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.